नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Vidyarthinamaवरती. आणि अपडेट ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही त्यांना सांगू इच्छितो, पोस्ट SSC diploma म्हणजे पॉलिटेक्निकचे जे ॲडमिशन्स सिस्टीम चालू आहे त्याची फायनल मेरिट लिस्ट आपली आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडीशी चर्चा या व्हिडिओवरती आपण करूया की पुढे काय करायचं, कारण ती कशी बघायची हे तर तुम्हाला माहितीच असणार आहे, कारण तुम्ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ऑलरेडी बघितलेली आहे आणि सेम पद्धत आहे दोघांची पण. तुम्ही इथं बघितली होती प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, इथं तुम्ही फायनल बघू शकता. इथून आपण पूर्ण लिस्ट डाउनलोड केल्या होत्या प्रोव्हिजनल, इथं आता फायनल त्यांनी दिलेल्या आहेत आणि या फायनल मेरिट लिस्ट तुम्ही इथून डाउनलोड करून बघू शकता. सेम प्रोसेस आहे, तुम्ही तिथं क्लिक केलं की या पेजवरती येणार फायनल मेरिट लिस्टला. सेम तुम्ही जसं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट बघितली तर तुमचा नंबर इथं टाकायचा, ॲप्लिकेशन ID, आपल्याला डेट ऑफ बर्थ इथं सिलेक्ट करायची, मंथ आणि बर्थ इयर सिलेक्ट करून तुम्हाला फायनल मेरिट लिस्ट नंबर बघायचा आणि जो आता नंबर आलेला असेल तोच फायनल आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्टचं जे काय होतं ते आता सोडून द्यायचं. प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमधले जे नंबर आहेत त्याच्यात तुमचा फरक आलेला असेल, कारण ग्रीव्हन्स काळात दुरुस्त झालेले अर्ज आहेत, यावर्षी बरेचसे अर्ज दुरुस्त झालेले असतील आणि शिवाय 5 तारखेपर्यंत भरले गेलेले अर्जसुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड केल्यामुळे बराचसा फरक, जसे जसे तुम्ही खाली जाल तसा तसा जास्त फरक तुमच्या मेरिट नंबरमध्ये पडलेला दिसेल. आता तुम्ही जे काय आहे ते सोडून द्यायचं, आपल्याला विचार करायचा आहे पुढचा जो फायनल मेरिट नंबर आलेला आहे. मागचे कट ऑफ बघा, मागच्या कट ऑफनुसार आता जो तुमचा फायनल नंबर जिथे मिळतोय टक्क्यापेक्षा तुम्ही मेरिट नंबर जर विचार केला तर अचूक अंदाज तुम्हाला येईल कोणतं कॉलेज मिळू शकतो त्याचा. आणि तुम्ही त्याची तयारी केलेली असेल, ऑप्शन फॉर्मची तयारी केलेली असेल, आज सीट मॅट्रिक्स येईल, कारण आता पुढे काय तर आजच सीट मॅट्रिक्स आपल्याला देतील. सीट मॅट्रिक्स म्हणजे काय तर जागा वाटप तक्ता, की कोणत्या कॉलेजच्या कोणत्या ब्रँचच्या जागा कुणासाठी किती असतील ह्याचा जो इत्थंभूत तक्ता दिला जातो तो हे आपण आल्यानंतर येईल, तो थोड्या वेळातच आल्यानंतर आपण त्याच्यावरही चर्चा करणार आहोत की कसा बघायचा तो, आपल्यासाठी जागा कुठे किती आहेत हे कसं आपल्याला कळणार, त्याबाबत हे आपण चर्चा करणार आहोत. आणि दुसरं म्हणजे जसं आपण चर्चा केली की 7 तारखेलाच येईल आणि आज तुम्ही महत्त्वाची तुमची तयारी झाली असेल, कॉलेजेस तुम्ही काढले असतील आणि ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी तुम्ही जे कॉलेजेस काढले होते आता फायनल मेरिट लिस्टनुसार तुम्हाला तुमच्या फायनल मेरिट नंबरनुसार त्याला तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे आणि पसंतीक्रम द्यायचे. उद्यापासून 8 तारखेपासून 8 ते 10च्या दरम्यान आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत. तर आता हा जो काळ आहे हा फार क्रुशियल आहे, हा फार महत्त्वाचा आहे. पहिल्या राऊंडसाठी काय तयारी असायला पाहिजे, आपली काय स्ट्रॅटर्जी असायला पाहिजे याच्यावर पण आपण डिस्कशन करणार आहोत. तर जसे जसे पुढे ॲडमिशन सिस्टीम जाईल तसं तसं आपण बोललो होतो त्यावर अपडेट देत जाऊ. तर आज आपण बऱ्याचशा व्हिडिओद्वारे आपण यावर चर्चा करणार आहोत. तर थांबूया इथे, हा फक्त अपडेट देण्याचा प्रयत्न होता. थोड्याच वेळात मी ॲनालिसिस करेल फायनल मेरिट लिस्टचं, त्यावेळी तुम्हाला अजून अचूक अंदाज येऊ शकेल आपल्याला कोणतं कॉलेज कोणती ब्रांच मिळू शकते याचा. आणि लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत विद्यार्थी मित्रांनो नमस्कार.